शारदा रँकर्स पॉईंटतर्फे करिअर मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. शारदा रँकर्स पॉईंट MHT-CET, NEET, JEE अकॅडमी यांच्या वतीने SSC विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग व मेडिकल क्षेत्रातील करिअर व प्रवेश प्रक्रिया या विषयावर विशेष मार्गदर्शन सत्र 13 एप्रिल 2025 रोजी केमिस्ट भवन, खतीब हिरो शोरूमजवळ मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर उल्हास मालदवे, सहाय्यक संचालक विद्यार्थी व्यवहार, MIT ADT विद्यापीठ, पुणे होते. सूत्रसंचालन कशिश सावंत तर आभार प्रदर्शन डॉक्टर अमोल पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर अमोल पाटील होते, तर प्रमुख पाहुणे पल्लवी पाटील मॅडम व अधिकराव पाटील साहेब यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. संस्थेचे प्रशासक राहुल जाधव व संपूर्ण यांच्या प्रयत्नामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे गतवर्षाच्या टॉपर कुमार माळी याचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून अनमोल मार्गदर्शन मिळाले. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे प्रशासक राहुल जाधव यांनी 11वी सायन्ससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली व सांगितले की विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी भविष्यात अशाच मोफत मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात येईल. शारदा रँकर्स पॉईंट ही गेल्या 2 वर्षात आघाडीचे निकाल देणारी जत तालुक्यातील एकमेव संस्था आहे. संस्थेने अल्पावधीत गुणवत्तेच्या जोरावर पालक व विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. तसेच शारदा रँकर्समध्ये इंजिनिअरिंग व मेडिकलमधील ट्रेड्स व संधी, प्रवेश प्रक्रिया, पात्रता अर्ज प्रक्रिया, टॉप कॉलेजची माहिती, थेट प्रश्नोत्तर सत्र व संवाद या फॅसिलिटीसह या अकॅडमीमार्फत मार्गदर्शन होत असल्यामुळे विद्यार्थी विविध क्षेत्रात आपली प्रगती करत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या अकॅडमीकडे विद्यार्थ्यांचा कल वाढलेला दिसत आहे. या मार्गदर्शन शिबिरास विद्यार्थ्यांसह पालक व शिक्षकांचा कार्यक्रमास भरघोस प्रतिसाद लाभला.